ए हे बघ रेश्मा कुठं चालली.
काय रेश्मा कुठं चालली? अरे या वर्षी तुळशीबागेत राखी महोत्सव चालू झालाय.
ए चल ना, आपण पण या वर्षीची रक्षाबंधनची शॉपिंग तुळशीबाग.
हा चला.
ए हे बघ तुळशीबाग किती छान आहे.
हा चला जाऊया. हे बघ रेश्मा, किती छान छान राखी आहेत. त्या राहू दे, इथले तर बघ केवढं सुंदर सुंदर व्हेरायटी आणि किती छान छान डिझाईन आहे. हो.
ए ते राहू द्या, आतमध्ये बघा किती छान छान राख्या आहेत, त्या पण कमी प्राइस मध्ये.
चल आपण पण बघू आज जाऊन.
खूपच सुंदर राखी ना.
हा ना, खूपच सुंदर आणि खूपच कमी प्राइस मध्ये राख्या आहेत.
भाभी, राखीची व्हरायटी फक्त तुमच्या शॉप मध्ये मिळाली.
Thank you ma'am. आमच्या वरच्या शॉपमध्ये आणखीन व्हरायटी आहे, कॉस्मॅटिकमध्ये, इयरिंग्समध्ये, ज्वेलरीमध्ये आणखीन भरपूर साऱ्या व्हरायटी मिळतील. नेल पॉलिशमध्ये तुम्हाला बघायला नक्की विजिट करा आमच्या वरची तुळशीबाग शॉपमध्ये.